अ निर्मे, निर्मे, अ निर्मे.
काय वा? अन काय म्हणता तुम्ही? आणि माझ्या आई बाबांना चांगलं नाव ठेवलं माय निर्मला. किती चांगलं आहे निर्मला नाव. हा? आणि निर्मे, निर्मे, निर्मे करून राहिले ताईचे. भल्ली सवय पडली बा तुम्हाला निर्मे म्हणाची. निर्मला म्हणत जा ना चांगलं.
माय ऐक पहिले, मी काय म्हणून राहिलो तो. आपलीच भादर कथा नको लावत जात जाऊ तू. मी वावरात जाऊन येतो आंब्याच्या, एका आंब्यावरचे उतरवले आंबे त्या दिवशी. आता बाकीच्या आंब्याकडे पाहून येतो मी थोडंसं, उतरवाले आले का तर. तू, सूरज कुठे गेला?
सूरज असन ना, श्यामच्या घरी गिरी गेला असन, नाही तर मग असन इकडं तिकडं बसून दुकानावर गी त्या गंगाबाईच्या.
गंगाबाईच्या दुकानात काय बसते तो?
असंच बसत असन, पोरं बारं असन तर गंगाबाईच्या दुकानात, म्हणजे डायरेक्ट गंगाबाईच्या दुकानातच नाही बसत जाऊन. गंगाबाईच्या दुकानाच्या समोर ते झाड नाही आहे का, तिथं बसते ते.
बरं, बरं. तर आला गेला ना घरी, त्याला वावराकडे पाठवून देतो, काम आहे थोडंसं. ते आंबे गिंबे आले की उतरवाले की तर सांगायला लावावं लागेल. त्याच्यावाल्या दोस्ताचा बाबा आहे ना, तो उतरवते. दोस्ताचा बाप आहे ना त्याच्यावाला, तो उतरवते आंबे. तर मला फोन करायला लावतो, नाही तर मग त्याला पाठवून देतो वावराकडे थोडंसं.
हो, देतो पाठवून. तुम्ही मग आता काय वावरात चालले का?
मग नाही तर काय, वावरातच चाललो मी. मराठीत सांगितलं ना तुला, समजत नाही का? म्हणून मग मी तुला निर्मे म्हणतो.
हो, हो, जा.
काल रात्री मी किती बसलो होतो त्या घरासमोर. हा, आली काऊन नाही थोडीशी बाहेर? बाहेर नाही आली, खिडकीतूनही नाही पाहिलं, काही नाही. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं तर. तुला समजत नाही का भैताडे?
अरे आई राहते, आई राहते ना, तर म्हणून मी बसत नाही. आई मग म्हणते मला, "काय पाहून राहिली त्या खिडकीतून, काय पाहून राहिली त्या खिडकीतून?" अशी करते मग सारखी. आणि तिला माहित नाही राहत तू तिकडे राहते बा झाडाजवळ बसून म्हणून. आणि माहितही असलं तर मग ते ओरडली म्हणजे मायावर, म्हणून मग मी का नाही पाहत नाही आणि बसतही नाही. कायले बोलावलं मला इथं? आणि एवढ्या जवळ कायले बसला रे? चल होय तू अलग.
आता नाही होत मी अलग, आता इथंच बसतो. जाऊ दे तिकडं. हो नाही का, 6 महिने गेले तिकडं चुलीत. मला नको सांगू, मी बसतो त्याच जवळ आता.
मी राणीला घेऊन येणार होती आज. मी म्हटलं होतं, चल बा, सूरजनं बोलावलं तर पाहू आपण काय म्हणते तर. म्हणून मग, पण तिले वेळेवर काम आलं, तिची तारीख आहे ना आजची कोर्टातली, म्हणून ती चालली गेली. मग मलाच यावं लागलं एकटं.
कधीच एकटी नको येत जाऊ मला भेटायला तू. निस्ती राणीला जिथं तिथं ना राणीलाच नाचवत नाचवत राहतो निस्ती. राणी, राणी, राणी.
मग काय झालं रे, माई मैत्रीण होय ना. आणि मग मला एक जण सोबती नाही पाहिजे का वावरात याले? मला भेव लागते ना एकटं इकडं याले. एक तर ते वावर लय दूर आहे आणि त्यातल्या त्यात या आंब्याच्या झाडानं मला पहिलेच भेव लागते.
काय भेव लागते? माया वावर होय ना, माया वावरात तुला भेव लागते का? उद्या चालून तेच तर वावर होणार आहे नाही. आणि तुला मी आंबा उतरवलेला आहे ना या झाडावरचा, तर ह्या झाडाखाली आणलो. पण काही इकडं कोणी येणार नाही मग. आणि तसंही आता बाबा तो त्या मित्राच्या पोरीले पोरगं पाहायला गेले, तर आई सांगे बा मला सकाळी जाणार आहे म्हणे. आणि तर गेले का नाही गेले मला नाही माहीत. मग बाबा तर आता वावरात येणार नाही म्हणून म्हटलं होतं, ये बा म्हणून तुला. बरं झालं आली तर. आणि राणीची तारीख होती ते बरं झालं. येतच नाही तू, नुसती राणीला घेऊन येतं. काही बोलायचं राहते मला, काही नाही. आणि झालं आपलं. तू समजत नाही का रोशनी? हा, पहिले पहिल्यासारखी राहिली नाही तू. पहिले कशी भेटायला येत होती अंगोनीनं, तळमळ तळमळ करे मला भेटायला. आता तर बस येतच नाही भेटायला. मलाच तुला 10 वेळा म्हणावं लागते, तेव्हा कुठे येतं, ते बी राणीलाच घेऊन येतं.
एकटी येण्यापेक्षा बरं आहे ना रे, सोबत राहते कोणी.
लहान लेकरांनी कोण बोलतो तू? एकटी आहे ना, तुला माझ्यासोबत गमत नाही का? हा, कोणी ना कोणी सोबतच आणतो तू. कधी पिंकीला आणशील तर कधी राणीला आणशील. हा, मला एकटं भेटतच नाही तू. हा, तुला गमत, म्हणजे माझ्यासोबत एकटं फिरूशी नाही वाटत, बोलूशी नाही वाटत का तुला माझ्यासोबत?
तसं नाही, आपल्या लग्नाला टाइम आहे ना आता 5-6 महिने, म्हणून मग मी म्हणतो एक तर तू आहे बया तोंडे.
अरे बाहेर तोंडे म्हणतो तू? हा, आणि तुला चांगल्या तोंडाची आहे का? त्यापेक्षा लग्न राहू मी. पाय बरं किती सुपर आहे पाहिले. हा, म्हणून तर तुम्हाला पसंत केलं. आणि दुसरा असता तर मग नसतं पसंत केलं तुला. मी एवढा स्मार्ट आहे ना, माझ्या मागं लय पोरी लागत होत्या माझ्या वर्गात. मग एवढ्या पोरी लागत होत्या, पण मी कोणाला भाव नाही दिला.
काय पागल गिगल असन ते, डोक्यावर पडले असन त्या मागं लागल.
म्हणजे तू डोक्यावर पडलेली होती का मग माझ्या मागं लागली तर?
थोडीशी पडली होती त्या प्रेमात पडायच्या वेळेस पडली होती डोक्यावर. आणि मग प्रेमात पडल्यावर मग आली जागेवर माझ्या डोकं, म्हणजे माझी याददाश्त वापस आली. आणि मग मी म्हणलं यार, कोणत्या पोट्ट्याच्या मागं लागली मी. आणि मग जेव्हा समजलं तेव्हा लय उशीर झाला होता, तेव्हा प्रेमात पडली होती मी. मग आता मग बॅक स्टेप नाही घेता येत ना, बॅक स्टेप. मला नाही का श्यामदादा सारखी बोलायची सवय पडली आहे. <laughs>
अय रोशनी, चल ना आपण तिकडे जाऊ ना, तिकडे बसू. तिकडे कोणीच नाही, तिकडे बसू ना, चाल ना रोशनी. अय.
मला माहित आहे तू कायच्यासाठी बसू म्हणतो तिकडं, आणि बसत नाही तू चांगला सारखा सुद्धा.
बसतो बसतो, मस्त गोष्टी सांगू तिथं. मला त्यासोबत लय गोष्टी करता लय दिवस झाले तू एकटी भेटतच नाही मला आणि गोष्टीच करता येत नाही कोणाच्या समोर. या तर कोणी राणी राय, श्याम राय, पिंकी राय, तू आई राय, नाही तर माई आई राय.
इथे गोष्टी होती ना, इथं गोष्टी नाही होत का?
तू ऐकतच नाही माझ्या मतानं. तू समजत नाही का माझ्या मन? हा रोशनी, पहिले बरोबर समजत होतं, पहिले बरोबर मी म्हणायचे पहिलेच माझ्या जवळ ये आणि मग चिपकून नाही जाय अशी. आणि आता आता तर बस दूर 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 सुटून पाहतो.
भेव लागते सुरज. तू काय, तू पोरगो आहे, मी पोरगी आहे. कशानं काय झालं गेलं तर मग भेव नाही लागत का? माईच बदनामी होईल, माझ्या घरच्या लोकांची बदनामी होईल.
आपलं लग्न जुळलेलं आहे ना, मी काय तुला सोडणार आहो का? त्यासाठी मी घरच्या लोकांसोबत भांडण केलं, एवढं हे केलं. हा, आणि तुला आता काय सोडणार आहे का मी? लग्न जुळलं आहे ना आपलं, सर्व झालं, फक्त 6 महिने. आता काही नाही, 1.5 महिना चालत गेला. आता राहिले 4.5 महिने, 1.5 महिना चालला गेला. आता काय राहिले 2-3 महिने, गुरकून जाते. एवढं काय? आणि काही झालं नाही झालं तर मी हाव ना त्यासोबत, मी सोडणार आहे का तुला? तुला एवढा विश्वास नाही माझ्यावर? पहिले तू भे नाही, हा भे नाही, काही नाही, काही नाही, बिंदास आहे माझ्याजवळ, बिंदास बसे, बिंदास हे करे. हा, जसं म्हणलं मी तसं. आणि आता तर लग्न जुडून बी तू एकदम पट करतो मला, असं पटप करतो पटप.
पहिले नाही का होती मी बिंदासच होती, आताही आहे, पण पहिले नाही का एवढं भीती नाही वाटे मला सुरज, खरं सांगत. आता माहित नाही कोणतं लय भीती वाटते. आता नाही का मायावाल्या म्हणजे कसं डोक्यावर असं वाटते सगळ्या घराची जिम्मेदारी आहे, माझ्या घराची, तुझ्या घरची, तर त्याच्यामुळे ना मला असं दबल्या दबल्यासारखं लागते आता. अन जोपर्यंत आपलं लग्न होत नाही ना तोपर्यंत नाही का मला असं म्हणजे असं वाटते का सांभाळून राहिलेलं बरं, म्हणून मी जास्त भेटत नाही तुले सुरज. आणि तू नाही का ऐकत नाही माझ्या मतानं, तू आपलंच लावतं म्हणून. आणि एक तर आपलं लग्न नाही का एवढ्या उशिरा काढलं नाही ह्या लोकांना का, खूपच उशिरा. आता कसं मध्ये ना नाही का तुला भेटायला थोडंसं कसनाव कुसनावच करा लागते. एक तर तू बी ऐकत नाही आणि कशानं काही झालं ना तर मी कोणाची नजर नाही हे करू शकत. कोणी असं रागानं गिगानं पाहिलेलं मला नाही आवडत. आणि कशानं काही झालं गेलं ना तर मग मी कशी होईन रे, माई सर्व हे होऊन जाईन आणि मी कोणाकोणाची नजर चुकवीन रे. म्हणून मग मला नाही का भेव लागते बापा. मी नाही, तू माझ्या मतानं ऐक बा, तू असं नको करू सुरज.
काही नाही हो, काय होते? आपण काय पहिल्या वेळेस असं हे आहे का आपल्या याच्यात? याच्या पहिले काही होतं नाही का? पण पहिले होतं, पण तू अशी भे नाही. आता ना अशी भेतं का नाही का तसं काही पहिलं पहिलंच वेळ होय खरा असं करतो तू. रोशनी, तू नाही का जरा जास्तच भावात चढली आता. पाहतही नाही माझ्याकडे. त्या घराकडे आलो ना तर पाहतही नाही माझ्याकडे. मी तुला कालपासून किती इशाऱ्यानं बोलून राहिलो, अरे रोशनी फोन उचल, रोशनी फोन उचल. श्याम होता काल त्या झाडाजवळ, त्याच्या फोन घेतला मी. मायावाला मोबाईल स्विच ऑफ होता काल, दिवसभर लाईन गेली तिथं. त्याच्या मोबाईलवरून करून राहिलो मी, तर फोनही उचलायला तयार नाही तू. एवढी कोणती बिझी राहतो तू आणि अशी कोण बोलून राहिली का नजर चुकवा आणि हे चुकवा, कायच्या नजरा होतं. तुझ्यासोबत मी असल्यावर काय राहिलं? मग लोकांचं काय करावं लागते तुला? आणि आपलं काय पहिला पहिला नाही होईना एकदमच.
तेव्हाची गोष्ट वेगळी होती सुरज. आता कसं ते आईसोबत, त्या बाबासोबत, मायावाल्या घरच्याले, मायाले सगळ्याला माहीत आहे आपलं प्रेम प्रकरण. आणि आता कसं असं म्हणजे कसं दबल्या दबल्यासारखं लागते मला सगळं. आणि आता असं वाटते का थोडंसं काही गलत गिलत झालं ना ते सगळेच्या सगळे नाही का मायावरच दोष टाकत, तुले कोणी नाही म्हणणार आणि तू निघून जाशील साईडले, जरी आपलं लग्न होईन तरी पण. पण मग जीवनभरासाठी प्रश्न राहते ना तो, का बा इले समजलं नाही का असं तसं. म्हणून मला ना आता थोडंसं हे नाही करत. एक तर सर्वजण मला चांगले समजते, रोशनी चांगली आहे, समजदार आहे, समजदार आहे. आणि मग असं वाटते का काय 2-4 महिन्यासाठी आपली समजदारीपणा गमवायची आहे असं वाटते मला. आता तुले माई आठवण येते तर मला नाही येत का तुझीवाली आठवण? मला तुझ्याशिवाय गमत नाही. मला वाटते तुला एकट्यात भेटाव, हे कराव, त्यासोबत चांगलं म्हणजे भेटाव बा. मला काय आवडत नाही का तू? सगळं बरोबर आहे तुझंवालं, पण आता पहिल्यासारखं नाही राहिलं. पहिले कसं माहीत नव्हतं तर काही केलं तर काही फरक नाही पडे. आता माहीत झाल्यावर सगळ्याच्या नजरा आपल्यावरच राहते. आता पाय बरं, मी आईले किती खोटी बोलून आली. मी म्हणलं राणीसोबत जातो म्हटलं, तर आता आईले माहीत पडन का राणी तारखीवर गेली बा, तर मग आई इकडं तिकडं पायन, त्याच्या पहिले मला घरी जावं लागन, माहीत आहे का?
लोकांची समजदारी जाऊ दे तिकडं आणि तुझी समजदारी जाऊ दे तिकडं. तुझ्या माझ्यावर प्रेम आहे का नाही आहे मला एवढं सांग.
माझ्या प्रेम नाही आहे का त्यावर? मग काय झाली असती इथे एकटी डुबती मी? नसलं बोलायला लावता आता मी खरंच तुला शिवा देऊन देईन सुरज आता.
मग आहे ना, तुला माझ्यावर विश्वास आहे का नाही आहे?
माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे मला, माहीत आहे तू मला कसं कसा सोडशील नाही म्हणून.
मग एवढी काय भेतं? एवढं भेट असते का? एवढं नाही भेटत. तू येऊन जाऊन माझ्याच घरी येणार आहे, तू कुठंच जाणार नाही. माझ्या घरची सून होणार आहे, माझ्या बाबाची सून होणार आहे. असं बी आणि तसं बी तुला मी कधीच सोडणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेव रोशनी. आणि लोकांना भ्यायची काही गरज नाही तुला. आपलं प्रेम खरं आहे ना रोशनी, मग काय फरक पडते कोणत्या गोष्टीचा? आणि याच्या पहिले झालं आहे ना असं खूप काही गोष्टी, मग तुला समजायला पाहिजे ह्या गोष्टी. मी तुझ्याशिवाय राहू नाही शकत मग, पण तू ऐकतच नाही माझ्या मतानं. रोशनी चाल ना, रोशनी आपण तिकडे बसू ना, चाल ना.
नाही ना रे सुरज.
चाल ना, चाल ना, थोडा वेळ बसू, जास्त नाही बसू. चल ये इकडं, इकडं मस्त जागा आहे.
काय तो आंबा नाही का तिकडला आंबा तोडलेला आहे, हा तिकडला आंबा उतरवला आहे त्या झाडावरचा, ह्या झाडावरचा उतरवला आहे. आता नाही का तिकडला नाही का ते कोणत्यातले दोन आंब्याचे झाड आहे का नाही त्याच्यावरचा उतरवायचा राहिला, तर तो उतरवून देशील काय? आता सूरज मायपोराच्या मित्राचा बाप आहे, पण तो गावाला गेला म्हणते, तर म्हणून तुला वेळेवर सांगितलं. तर तू देशील काय तो उतरवून? मग तू दाखवून दे तुम्ही झाडं. हो काकाजी देतो मी, उतरवून देतो मी. तुम्हाला पहिलेच तर म्हटलं, पहिलचे दोन झाडाचे झाडाला तुम्ही उतरवले ना आंबे, ते बी मी तोडून देणार होतो, उतरवून देणार होतो, पण तुम्ही त्या दुसऱ्या माणसाला सांगून दिलं, तर मग मी म्हटलं जाऊ दे बा, मी काही बोललो नाही मग, नाही तर त्या बी आंब्यावरचं मी उतरवून देत होतो. पण आज तुम्ही स्वतःहून बोलवलं तर आलो मी. मी देतो ना तुम्हाला उतरवून, पण बरोबर लावजा बा उतरवायचं काय का नाही तर बजेटमध्ये लावजा. अरे दरवर्षी मी त्याकडूनच उतरून घेतो ना रे. हा पण हे माय पोरगं नाही का वेळेवर त्यांना का नाही त्याच्या मित्राच्या बाबाला सांगितलं, मी काही गावात नव्हतो, तर मग त्यांना सांगितलं, तर मग मी म्हटलं जाऊ दे आता सांगितलं तर सांगितलं म्हणून, नाही तर दरवर्षी मी त्याकडून उतरवून घेतो ना. तुला इकडे तिकडे जाऊ देतो का त्याच जवळ देतो मी आंबे मावल्या झाडाचे. आणि बजेट राहिलं तर आता तुला काय मी नाराज करतो का कोणत्या गोष्टीसाठी? नाराज केला का आजपर्यंत तुला? नाही, नाराज गिराज नाही करत म्हणा तुम्ही, नाराज गिराज नाही करत, म्हणून तुम्हाला तुमच्यावाल्या वावरातले आंबे उतरूशा वाटते, काऊन का बाकीच्या सारखे आहे ना तुम्ही, बाकी तुमचा व्यवहार क्लिअर आहे मला माहित आहे, म्हणून म्हटलं मी. तसं काही नाही, आपल्यावर आपला भरोसा आहे. तर दरवर्षी तुम्ही माझ्याकडे देताना माहिती आहे मला, तर त्याच्यामुळे बरं दाखवता का ते दोन आंबे, दोन आंब्याचे झाडे दाखवता का कोणते होय का? हो हो दाखवतो दाखवतो.
अय सुरज, सुरज आवाज येऊन राहिला रे कोणाचा इथं सुरज?
हो ना, मला आवाज येऊन राहिला, बाबासारखा आवाज येऊन राहिला. थांब थांब आपण बघू.
चाल इकडं इकडं चाल, मी दाखवतो तुला.
हो बाबा, माय बाबा, माय बाबा, लप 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 लप, लवकर लप रोशनी, लवकर लप.
हो ना, आता कसं रे, आता कसं, कुठे लपायचं रे, कुठे लपायचं?
ह्या झाडा मागं तिकडून चल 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 लवकर.
अगं इकडं आवाज आला का कसाचा असं गुरगुर गुरगुरल्याचा का आणि बोलल्यावानी आवाज आला? नाही बा, मला तर आवाज नाही आला. च्या बहीण माय बी कान वाजून राहिले का? मला आवाज आला ना बी आता, असं असं म्हणजे ना बोलण्या बोलण्याचा आवाज आला असा गुरुम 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 गुरुम. काकाजी थोडंसं वाटलं मला बी, वाटलं थोडंसं, पण मी म्हटलं आता एवढ्या उन्हात कोणी येणार इकडं, आणि पुन्हा वावरात तुमच्या कोणाची धसाची हिंमत करत नाही तुमच्या वावरात कोणी बी, कोणीच नाही धसत तुमच्या वावरात. नाही बे तसं नाही म्हणत आहे मी, पण असं म्हणजे वावरात असं कसं असं आवाज आला मध्ये.
आपला आवाज तर नसून गेला हो रोशनी? हा आवाज तर नसून गेला?
नाही नाही, मला नाही वाटत आवाज गेला असं म्हणून, मला नाही वाटत.
तर समोर भाऊ तिकडं नाही म्हणजे आवाज आल्यासारखा वाटला. चाल बरं, कोणी असं दिसलं आंबे गिंबे तोडून नाही तर चाल बरं. हो हो कोण आलंय कोण आलंय? चला मग चला चला पाहून घेऊया पहिला, शंका निघून जाते. अरे बाबू मला खरंच आवाज आला, मी काय कुठं गेलो बी, मला ना असे असं काही नाही माणसाचाच आवाज आला, कोणत्या तरी माणसाचा आवाज आला म्हणजे, नाही तर पाडत गिरत असेल तिकडं आंबे. चल बरं जाऊन पाहू. बरं ठीक आहे ना काकाजी, चला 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 जाऊन पाहू चला.
हा बापरे, बरं झालं इकडं आलो तर थोडशान वाचलो रे आपण. सुरज थोडशान वाचलो, आता इकडे वापस तर नाही येईन रे ते बाबा अजून. हा
अरे च्या बहीण, तुला काय सांगू आता मी? बाबा माहीत गीत पडलं ना, आपण दिसलो दिसलो नाही तर बस झालं. हा, तुले तर काय करून ते नाही माहीत, पण मला तर असे सपाटी भेटणार ना घरी जाऊन. माझ्या बाप मला ना पट्ट्यानं झोडपते अजून धरून. आणि असं काडी जातं माझ्या धडधड धडधड करून राहिलं. खरंच लय धडधड करून राहिलं. आता हे इकडून समोरून तिकडे तिकडे गेले पाहिजे, वापस नाही आले पाहिजे, नाही तर आपण दिसू. हा, एक तर हे एकच झाड आहे, तिकडं पळालो असतो तर याच्या समोरून जावं लागते आणि आवाज होईना आपल्या पायाचा आणि याने मारे माहीत पडून जाईल. त्याच्यापेक्षा आपण ह्या फांदीच्या मागच लपून जाऊ. थांब, इथंच लपू. आणि हे येते का वापस काय करते तर माहीतच पडते. आणि थोडंसं इकडं आडपच लपू, म्हणजे याला दिसूच नाही आपण. इकडं वाचू तरी आपण. तिकडून जर जातो म्हणलं ना तर आपल्या पायाचा आवाजही होऊन जाईल आणि आपल्याला पटकन पकड. आणि तो जागरू आहे तिथं पाय, जागरू तर लक्ष आहे नाही.
अरे, अजूनही बी आवाज आला रे. हा झाबरू, झाबरू, मला अजूनही आवाज आला असं. का वावरात असं गोल गोल आवाज आपल्याच घुमून राहिला का रे वावरात? याच्या पहिले कधीच नाही घुमला रे.
तू मागव ना रोशनी, मागव ना. माझ्यावर समोर समोर काही देऊन राहिली तो तोंड काढू ती. तू माय मागसलो, माय मागसलो. अगं दिसलो दिसलो ना मी दिसीन तर मला सांगता येते मला मी वावरात आंबे वाले आलो बा म्हणून. तू माय मागराय मागराय तिकडं. आणि माझ्या बाबा दिसले दिसले ना तर पटकन अशी फांदी आडवी घेऊन घेतो, म्हणजे मी दिसलो बी तर मला काही ना काही काही बहाणा करता येईल. तू म्हणता तू तोंड काढू तिथून मला मग चालली तोंड काढून राहिली. शायनी म्हणा तुला ऐकू येत नाही हो. हा, तुला वाटते का आपण पकडलं पाहिजे बा म्हणून?
हे ना तूच होय ना, काय रे बोलावलं मला इथं? हा, बोलवाले लय शाय नाही ना तू. जातो म्हटलं घरी, जाऊ दिलं नाही.
बरोबर काय करून राहिली बाबा? बाबा पाहिजे ना, बाबा बाबा तुझे पाय राहिली ना, ऐकू ऐकू केलं म्हणजे ध्यान देऊन राहिले ना बाबा. थांब ना तू, पाय ना.
झाबरू च्या बहीण मागे समजून नाही राहिलं. चल बरं, समोर जाऊन पाहू. चला चला काकाजी, तिकडून जाऊन पाहू असं तर. मला थोडंसं असं नाही का खरंच माणसासारखा आवाज आला मला बी. चला बरं, चला. आम्ही थोडं लगे आला असेल ना काकाजी, तसं झोडपतो ना त्याला धरून. हा, पकडू पकडू झोडपतो. चला बरं, चला बरं, चल.
बापरे, जीव मुठीत घ्या लागला म्हणजे सुरज, आता काही खरं नाही. अगर दिसलं असतं ना त्या बाबाले, बस झालं होतं आपलं काम. माई मला आता अजून झोडपत होती. भले आपलं लग्न जुडलं असेल, पण हे असं बरोबर नाही आहे भेटणं. सुरज, आता नको बोलत जाऊ बा मला असं.
अहो, तुला जीव मोठी घ्यायला लागला म्हणतो, माझ्या काळजी काढी अजून धडधड धडधड करू राहिला.
चल मग घरी का बसतो? ये नाही तिकडे बसू आडप. चल ना, चल बसू. अजून बसायचं आहे का तुझे? चल.
राहू दे, खाते माझी मजा उडून राहिली अजून. हा, बसाच आहे का म्हणून या बसा बस बसासाठी बोलत होतो नाही येत. आणि आता म्हणते माझ्या बाबाकडे पाहू बसत आहे का म्हणून. तुला माहिती आहे ना चांगलं तरी ना. आता हवाला उठूनच येणार मग घरी. चल पटकन घरी, तू सोडून देतो गाडीवर.
कुठे सोडून देतो तुम्हाला आता? गावातून बंद गाडीवर फिरवतो का मला आता नेऊ?
अहो नाही, बस स्टॉपच्या मागे देतो सोडून. तू तिथून चालली जातो राणीच्या घराकडून. ती गल्ली नाही का शॉर्टकट तिथून.
ठीक आहे, दे मग सोडून. चल लवकर, चाल लवकर, अजून वापस यायचे पहिले ते.
हो ना, त्यापेक्षा घाई आहे मला आता म्हातारी. आता काय थांबली? चल लवकर.
चाल ना तर, चाल ना, होईना समोर. तू होय बा समोर, मला त्या वावरातलं बरोबर माहीत नाही.
ये पटपट.
काकाजी, इकडं कोणी भुरकून पाहिल्यासारखं वाटलं वाटलं मला बा. दिसलं नाही पण असा आवाज आला मला. मग नक्की वावरात कोणतरी होतं पण. कोणाच्या बहीण, मला बी आवाज आला, मला आला आवाज. मी मला वाटलं का मलाच भास झाला, पण भास नाही झाला, मला खरंच आवाज आला. चल बरं, जाऊन पाहू तिकडं. हो, चला चला बरं. जाऊ दे बहीण, नाही तर चल घरी. कोणी नसन, आपल्या भासच झाला असं. जाऊ दे, कोणी येतं आलं असेल तर दोन चार आंबे नेले असेल, काय झालं असं ना तू. बरं बा, चला. तुला ते दोन आंब्याचे झाडं दाखवून देतो, उद्यापासून कामाला लाग मग तू. बरं बरं बरं, चला. इकडे इकडे ये, इकडे माय मागं इकडे. काकाजी, तुमचं भाव माहीत आहे ना मला बरोबर. सगळं एकूण एक आंब्याचं झाड माहिती आहे मला, सर्व माहिती आहे. चला. हो म्हणा, तुला सांगायची जरूरत नाही आता, दरवर्षी तू सुधरवतो ना.